तिचा आहे अभिनेत्री होण्याचा ध्यास, मग लिपलॉक करताना तिलाही झाला का हो त्रास? आता ती कोण, कोणासोबत लिपलॉक केलं आणि मग त्याचा त्रास तिला झाला का? या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया आणि त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर आमच्या Marathi Review या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच मनोरंजनपर व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी लगेचच सबस्क्राईब करा. ती म्हणजे नवोदित अभिनेत्री हास्य जत्रा फेम शिवाली परब आणि तिने पहिल्याच फिल्ममध्ये लीड करून मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये बसवली आपली जरब. लिपलॉक याचा अर्थ काय? ऐकताना इतकं काही वाटत नाही, कॉमन शब्द वाटतो, पण त्या जागी जर मी किसिंग हा शब्द वापरला तर काही सांगायलाच नको. पहिला किस हा शब्द ऐकला तरी अंगावर शहारे यायचे. त्या काळात चित्रपटात किस करणं खूप मोठं असायचं, पण आज किस हा चित्रपटासाठी कॉमन शब्द आहे असं आताच्या पिढीला वाटतं. आणि आता आपण जाऊ पुढे. किसिंग तेही बराच वेळ आणि तेही कॅमेरा समोर करणं हेही आता कॉमनच झालेलं आहे. आजच्या युवा पिढीला चित्रपटगृहात खेचण्यासाठी हा फॉर्म्युला आहे. तर ही किसिंग नुकत्याच प्रदर्शित झालेल्या dhumshan चित्रपटात शिवालीने एक अभिनेत्री म्हणून केली आहे, कथेची गरज म्हणून, पण ती ऑनस्क्रीन करणं ही मोठं आव्हान आहे. हे शॉट कधी कधी बऱ्याच वेळा रिटेक करतात आणि यावेळी स्वतःवरचा संयम ढासळू न देता पुन्हा त्याच जोमाने सीन करावा लागतो. मध्यमवर्गीय मराठी समाज या अशा सीनला आजही लपूनच बघतो, पण असे पिक्चर हे कॉलेजच्या मुलांना समोर ठेवून बनवले जातात. आपण जर यंग आहात तर असे सीन आपल्याला कसे वाटतात, बरे वाटतात की वाईट वाटतात, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, म्हणजे कळेल की आजच्या युवा पिढीला नक्की कशात रस आहे. आणि अजून एक, आज गुगलवर 92% मुलं पॉर्न सर्च करतात तर 8% ट्युटोरियल. हा गुगलचा रिसर्च आहे. आपण यामध्ये नक्की कुठल्या टक्क्यात आहात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. चला तर मग, मी नंदिनी सांगत होती तुम्हाला शिवाली परबने dhumshan चित्रपटात केलेल्या लिपलॉक सीन विषयी. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्हाला सेलिब्रिटीज, चित्रपट व वेब सिरीज यांच्याविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की बघत राहा नंदिनी सोबत Marathi Review.